Devendra Fadnavis साहेब एक असा माणूस आहे की एकदा अ, गोड बोलणार, गोड बोलून दाखवणार आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा अ, डाव टाकणार. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही नाही हे फडणवीस साहेब म्हणजे आपले अ, जवळचे झाले, आता आपल्याला न्याय देणार आता, आणि अ, बरोबर अ, कमराला पाठीमागून सुरी लावणार लगेच. म्हणजे ही जी पद्धत आहे ना, ही त्यांच्यासाठी खूप घातक आहे. कारण त्यांना जी एक नाद लागला एका जातीचा की आमचा D N A OBC चा अमक्याचा नाही तमक्याचा नाही ना, त्याच्यामुळं बाकीचा वर्ग अ, त्यांच्यापासून तुटत चालला सगळा. म्हणजे बाकीचे समाज सुद्धा लय मोठे आहेत त्याच्यात, ते तुटत चाललेत कारण हे असल्या वागणुकीमुळे. आता घेणं नाही देणं नाही. आता पोरांनी गाड्या इकडे तिकडे लावल्या असतील, खेड्यातले पोरं आहेत, त्याच्या नोटिसा सुरू आहेत त्या. म्हणजे तुमच्या प्रश्नानुसार की त्या नोटिसा त्याच्यात की गाडी इकडे लावली मग त्याचा दंड, याचा दंड. हा, आता मग हे हे नवीन अ, शाळा त्याने जेरीस येत नसतो आम्ही, आम्हाला सहन होत तितकं सहन करत असतो आम्ही, आणि नंतर मग दगडा नेत असतो. हो, कारण तुम्ही किती किती अन्याय करणार गोरगरिबावर राव, तुम्ही किती अन्याय करणार शेतकऱ्यांवरती. गरीब मराठ्यांचा हक्काचं आरक्षण मागता तुम्ही देत नाही. आणि अं, मूर्खपणासारखं उठलं की इकडून गोड बोलायचं, तिकडून बी केल्यासारखं दाखवायचं, इकडून गुन्हे दाखल करायचे. म्हणजे लोकांना किती येड्यात काढणार तुम्ही, किती येड्यात काढणार? लोक ऐकते तोवरच ऐकत असते, नंतर नंतर सोडतच नाहीत लोक.
मुख्यमंत्र्यांवरचा राग गेला नाही का?
अहो जाईल हो, बार बार तेच सांगतो मी की आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी शेवटच्या क्षणाला का होईना मराठ्यांचं कल्याण केलं. ते शब्द आहेत माझे, ते बदलत नाहीयेत. पण मग एकीकडून तुम्ही काय म्हणायचं की OBC ला धक्का लागला नाही आरक्षणाला, दुसरीकडून काय म्हणायचं तुम्ही मराठ्यांना जी आर दिला. आमचे प्रमाणपत्र निघानात आणखी OBC झोपानात आणि मराठी झोपानात, रिअल परिस्थिती नाही. आमचे तर सरकारी नोंदी आहेत, महसुली दस्ताऐवज आहे Hyderabad Gazetteer चा. हा, मग आता तुम्हाला जर मोकळ्या मनाने द्यायचं आहे ना फडणवीस साहेबाला, काय विचार करायचा? त्यांच्या नोंदी नसून तुम्ही त्यांना आरक्षण दिलं आणि आमच्या नोंदी असून आम्हाला देत नाहीत, म्हणजे आम्ही किती दिवस सहन करणार? म्हणजे एकीकडून OBC म्हणायचं तुमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला, लागणार नाही, आणि एकीकडून आम्हाला म्हणायचं जी आर दिला आणि प्रमाणपत्र केव्हा द्यायचे? मग ही तुम्ही मन जिंकायचं ना, स्पष्ट मनानं जिंकला पाहिजे. आम्ही आहेत ना शंभर टक्के फडणवीस साहेबाला आम्ही उघडं पडू देत नाही. पण आमच्या सातारा संस्थांच्या, पुणे गॅजेटियरच्या, औंध संस्थांचे आणि कोल्हापूर गॅजेटियर हे लागू करा. Marathwada तलं हैदराबादच्या गॅजेटियरनुसार सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. अरे आम्ही आहेत ना तुमच्या मागं, सरळ सांगतोच ना, काही दहा बोलतो का खोटं बोलतो, मीडिया समोर स्टेटमेंट द्यायला होत ना, सहा करोड मराठा खंबीर आहे. हा, पण तुम्ही असं हे ना, आमच्याकडे बघा आणखीन खेड्यात एक म्हणे चाव चुक्या, हा चाव चुक्यासारखं करू नका.
येणारा काळ सगळा.